21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
म्हाळादेवीत कॅनॉलला पाणी सोडल्यानंतर लगतच्या शेतामध्ये पाण्याचा पाझर होऊन पिकांचं नुकसान होत आहे. त्या पिकांची नुकसान भरपाई अद्याप मिळाली नाही. निळवंडे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यांमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान होत आहे, त्याची भरपाई मिळावी यासह विविध मागण्यांसाठी म्हाळादेवी येथील संतप्त शेतकऱ्यांनी कालव्यात उतरून प्रशासनाचा निषेध केलाय आणि काम बंद पाडलंय. एवढंच नाही तर मालवाहतुकीच्या गाड्या अडवून रास्ता रोकोही केलाय. या प्रकरणी मंगळवारी विधानसभा अधिवेशनात आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी हा प्रश्न उपस्थित केला. निळवंडे कॅनॉलच्या अस्तरीकरणाचं काम निकृष्ट दर्जाचं झालंय असा आरोप करत शेतकऱ्यांनी सोमवारी कालव्यात उतरून आंदोलन केलं. कारवाडी येथील रामनाथ कृष्ण हासे यांच्या वस्तीसमोर बांधलेल्या पुलावरून शेतकऱ्यांना वाहतूक करता येत नाही. रस्त्यासाठी जमीन संपादन करण्याबाबत काय निर्णय झाला, कॅनॉलवर क्रॉसिंग ब्रिजबाबत काय कार्यवाही झाली, तसेच कॅनॉलमधून काढलेला भरावा आणि मुरूम विक्री करून दिला जातो, मात्र त्यांना शेतीलगत खड्डे भरण्यासाठी देखील पैसे द्यावे लागतात. त्यांच्यावर कारवाई करून शेतकऱ्यांकडून घेतलेले पैसे परत मिळावेत. निकृष्ट कामांमुळे पाझरणाऱ्या कालव्यामुळे शेतीचं नुकसान होत आहे. याविरोधात शेतकऱ्यांनी कालव्याच्या अस्तरीकरणाचं काम बंद पाडून कालव्यात बसत ठिय्या आंदोलन केलं. जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत कॅनॉलचं काम सुरू होऊ देणार नाही असा इशारा आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी दिला.
परवा 16 तारखेला निळवंड्या कालव्याचे जे म्हाळादेवी शिवारामध्ये जे काम चालू आहे ते काम आम्ही काल कॅनलवरचे शेतकरी व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी बंद पाडले होते. कारण अनेक एक वर्षापासून त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांच्या समस्या होत्या, प्रश्न होत्या, वर्षभरापासून त्याचा पाठपुरावा करत होतो, परंतु अद्यापर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सुटत नव्हते. नाईलाजास्तव आम्हाला सर्व शेतकऱ्यांना तिथे चालू असलेले कॅनलचे सिमेंट कॉन्क्रीटचे अस्थिरीकरण हे काम आम्हाला बंद पडावे लागले, कारण आमच्या असंख्य मागण्या ह्या प्रलंबित होत्या. त्यामध्ये प्राधान्याने कॅनल लगत ज्या शेतांजवळ शेतकऱ्यांचे खड्डे घेतले होते त्या खड्डे बुजवण्याचं काम सुद्धा वारंवार सांगून सुद्धा ते खड्डे त्या ठिकाणी बुजवत नव्हते. त्याचबरोबर 6 महिन्यापूर्वी कॅनलला जे पाणी सुटलं होतं, 2 वेळा रोटेशन आलं, पण त्या रोटेशनच्या काळामध्ये कॅनल्सच्या कडेला जे शेतकऱ्यांची शेती होती त्या शेतामध्ये जे पिकं होते ते पिकं अक्षरशः सडून गेले. त्याचे पंचनामे होऊन 6 महिने झाले, परंतु प्रशासनाने त्या पंचनामे करून सुद्धा शेतकऱ्यांच्या पिकाची नुकसान त्या ठिकाणी अद्यापर्यंत दिलेली नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कॅनलवरून ह्या बाजूने त्या बाजूने ज्या शेतांमध्ये शेती मशागतीसाठी जावं लागतं, जनावरे न्यावे लागतात, त्या ठिकाणी क्रॉसिंग ब्रिज सुद्धा वर्षापूर्वी आम्ही त्या ठिकाणी मागणी केली, ते क्रॉसिंग ब्रिजचं काम सुद्धा अद्यापर्यंत चालू झालेलं नाही. अशा अनेक प्रश्न त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रलंबित होते. खाली क्रॉसिंग ज्या शेतामध्ये कॅनल लगत ज्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या शेती आहे, शेती मशागतीसाठी त्या ठिकाणी साईट रस्ते आहे, ते साईट रस्ते सुद्धा व्यवस्थित त्या ठिकाणी केले नव्हते. शेतकऱ्यांना त्या कॅनलमधून वर निघायला किंवा खाली उतरायला, शेतामध्ये जायला त्या ठिकाणी व्यवस्थित असे रस्ते केलेले नव्हते. अशा अनेक प्रकारच्या मागण्या त्या ठिकाणी आम्ही मांडल्या. नाईलाजास्तव परवा दिवशी पूर्ण दिवस आम्ही काम बंद केलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे कालच त्या ठिकाणी आमदार, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी विधानसभेमध्ये तो प्रश्न मांडला. मांडल्यानंतर अधिकारी लगेच म्हाळादेवी या ठिकाणी कार्यकारी अभियंता हापसे साहेब, उपअभियंता माने साहेब त्या ठिकाणी येऊन आमच्या मागण्यांची दखल घेऊन सर्व मागण्या जवळजवळ 80% मागण्या त्या ठिकाणी मान्य केल्या आणि तसं लेखी पत्र त्यांनी आजच या ठिकाणी मला त्या ठिकाणी पाठवलेले का ते कामं झाले नाही तर पुन्हा एकदा आम्हाला एल्गार पुकारावा लागेल, पुन्हा एकदा आम्हाला आंदोलन करावं लागेल, याची दखल प्रशासन आणि शासनाने घ्यावी ही विनंती त्यांना करतो, हा इशारा देतो.
शेतकऱ्यांनी आणि म्हाळादेवीचे शेतकरी आणि सरपंच जे आहे प्रदीप आसे यांनी सर्वांनी एक कालपासून एक आंदोलन केलं होतं. त्यात बऱ्याचशा मागण्या होत्या. तर त्या मागण्याच्या अनुषंगाने आज आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली आणि प्रत्यक्ष ज्या काही मागण्या आहे ते प्रत्यक्ष जागेवर जाऊन बघितले आम्ही. तर त्यातल्या प्रामुख्याने जे काही मागण्या अशा आढळून आल्या की लोकांना जाण्यासाठी जो काही रस्ते बनवले आहे तर ते तीव्र उताराचे आहे, तर तो उतार व्यवस्थित करून देणं जेणेकरून आता ते ऊस निघायला सोयीस्कर होईल, ती एक मागणी एक होती. काही ठिकाणी पाईपचे जे क्रॉसिंग करायचे, दुसऱ्या साईडला शेती आहे आणि दुसऱ्या साईडला शेती आहे, तर ते पाईप क्रॉसिंगच्या काही मागण्या होत्या. आणि बरेचसे आपले आता पुलांचे जे काही पुलं आम्ही यापूर्वी जे दिलेले आहे ते तर आहेच, प्लस ॲडिशनल काही पुलांच्या मागण्या होत्या, तर त्या त्या मागण्या होत्या. तर या संदर्भात असं आहे की पुलांच्या बाबतीत झालं तर आम्ही त्यांना आश्वासित केलं की आता आपलं त्याची जे लोखंडी पुलांचं निविदा आता आपली झालेली आहे, त्याचा कार्यालय आदेशाच्या स्तरावर आहे. जसा कार्यालय आदेश होईल त्यानंतर त्वरित ते कामं सुरू होतील. साधारणतः डाव्या कालव्यावर आपल्याला एक 22 पुलं आहे, तर ते बऱ्यापैकी आपण जे काही त्यावेळेसच्या मागण्या होत्या त्यानुसार ते पुलं आपण प्रस्तावित केलेले आहे, तर त्यानुसार ते कामं सुरू होतील. प्लस ॲडिशनल जे आता आपले उर्वरित ज्या ठिकाणी काही देणं शक्य होईल रोड क्रॉसिंगच्या अनुषंगाने जे आम्ही पर्याय बघितले, पण ते अजून काही आपण जेव्हा प्रत्यक्ष सगळं डिझाईन चेक करू आणि ते सोयीस्कर वाटले तर ते पण करता येईल का याबाबत पण प्रयत्न करू. आणि बाकीचे जे काही नुकसान भरपाईचं आहे, एक होती की नुकसान भरपाईची मागणीची, तर ती मागणी आता आपल्या मागच्या वेळेस पण चर्चा झाली होती, मागच्या वेळेस पण आंदोलन झाले होते, त्यावेळेस जे काही ती नुकसान भरपाई अनुदान आहे तर ते मंजुरीच्या स्टेजला होतं, ती मंजुरी झालेली आहे. त्याची आता सध्याला आपल्या नियामक मंडळातून मंजुरी होऊन तिची आता महसूल विभागासोबत आमचं कोऑर्डिनेशन सुरू आहे, त्यांच्यामार्फत ते वाटपाचं नियोजन करतोय. आणि आता जे काही कॉन्क्रीटचं आता कॅनलचे कामं सुरू आहे लाईनिंगचे, तर त्याच्यात आता गावागावात त्यांना जे काही हे पाहिजे म्हणजे धोबी घाट म्हणा किंवा तिथं खाली उतरण्यासाठी काही इमर्जन्सीसाठी उतरण्यासाठी, तर असे काही पॉईंट आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे, तर त्या ठिकाणी पण ते आम्ही देणार आहोत. प्लस बाकी काही रेलिंगचे वगैरे छोटे मोठे विषय आहेत तर ते पण करतोच, म्हणजे ते कामं सुरूच होते.
पाईपलाईन जर खालून गेलेल्या लिकेज झाले,
हां, पाईपलाईनचं आता मी बोललो होते की पाईपलाईन ज्या ज्या काही आपण दिलेलं आहे यापूर्वी आणि आता काही ॲडिशनल तुम्ही पाईपलाईनची मागणी आहे ते प्रत्यक्ष बघून त्या ठिकाणचं कसं काय आपण
त्या खाली दाबले गेलेले कधी लीक झाले तर लिकेज कसं?
नाही, म्हणजे आता साहेब
कॅनलून शिटी टाकून त्या शिटीहून टाकायचं.
पाईपलाईनचं आपले प्रोव्हिजन आहे, याच्यावर आपण कॅनलवरूनच क्रॉस करून घेणार आहोत. पण ते आता हे लाईनिंग जसं आपलं कॉन्क्रीटचं काम पुढे जाईल त्यानंतर मग ती ॲक्टिव्हिटी आपण चालू करणार आहोत.
नाही, पण ते तातडीने घेणार.
बाजूचे
तुझा खड्डे हा विषय एक थोडासा टेक्निकल मुद्दा आहे, त्याच्यामध्ये आपले ॲक्वार लँड आणि ॲक्वार लँडच्या बाहेर असे वेगळे विषय आहे, तरी त्यात काही मी जास्त डिटेलमध्ये जात नाही. फक्त आता आपण जे काही आता एक दोन तीन ठिकाणचे मेजर स्पॉट होते जिथं खड्डे जास्त प्रमाणात पडले, तर त्या ठिकाणच्या आपण खड्ड्यामध्ये आता मुरुम टाकायचं काम सुरू केलेलं आहे.
सर, एकच मिनिट. आमचं लोकांचं क्षेत्र खूप कमी झालंय. आता ते कमी झालंय जिथं तुम्ही खड्डे घेतलेत त्या ही विशेष बाब म्हणून तुम्ही ही गोष्ट केली पाहिजे.
त्याच सहानुभूतीनुसारच आम्ही ते हां, त्याच सहानुभूतीनुसार आम्ही त्याच्यावरच प्रयत्न करतोय, त्यानुसारच आपण एक
नाही, विषय कसा आहे, तुम्हाला जी जमीन पाहिजे तिला आम्ही हरकत करत नाही, परंतु जी जमीन आमची वाचली ती आमची सुस्थिती असावी. ज्याचं ज्याने त्या तुमच्या कॉन्ट्रॅक्टरच्या लोकांनी काय केलंय, तुमची जी लँड अक्वायर होती त्याच्यापर्यंत त्यांनी हद्द पहिल्यांदाच काबीज केली गरज नसताना, म्हणून
हां हां.
नाही नाही, जरी खड्डे घेतले तर ते शेतात शेजारी काम करताना ते तुमचे 25-25 फूट खोल खड्डे.
तिथं खड्डे आहेत. असा प्रश्न तयार झाला.
मग ते खड्डे ज्यावेळेस एखाद्या शेतात काम करताना माणूस पडतो, मागच्या वेळेस आमच्याकडे ते ट्रॅक्टरचा ऍक्सिडेंट झाला, असे अनेक 2-3 पहिले ऍक्सिडेंट झाले, 2-3 लोक दगावले.
ठीक आहे, आता आपण जे पहिलं आता अडचणीचे जे मेजर
तर मग त्याच्यासाठी तुम्ही ते पहिले प्राधान्य त्याला पण
हा,
ते फारच अशा अडचणीचे मेजर जे खड्डे आहे ना ते आपण आता चालू करून घेऊ,
द्यायला पाहिजे शेतकऱ्यांच्या आधी.
ते तातडीने बरोबर.
एक एक.
ते तातडीने सुरू करून घेऊ.
आणि तुम्ही ते हे जे
या आंदोलनामध्ये कार्यकारी अभियंता प्रदीप हापसे, शांताराम संगारे, धोंडीराम हासे, अमित हासे, प्रकाश हासे, गणेश हासे, बंडू हासे, बाळासाहेब हासे, दीपक हासे, भागवत हासे, आशा हासे, पुष्पा हासे, विजया हासे, उज्ज्वला हासे, अलका हासे हे शेतकरी सामील झाले. तर हा प्रश्न आमदार किरण लहामटे यांनी विधानसभेच्या अधिवेशनात मांडलाय. आता यावर काय कारवाई होणार याकडे लक्ष लागलंय.
धरणातून
Bharat Reghate, C news Marathi, Akole.
त्या कॅनॉलच्या संदर्भात बरेच काही प्रश्न अजूनही मिटलेले नाही आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये जे खड्डे बाजूला घेतलेत, मोठमोठे खड्डे आहेत ते, त्याचबरोबर त्या कॅनॉलमधून पाण्याची जी गळती आहे ती मोठ्या प्रमाणात आहे, पिकांचं नुकसान खूप मोठं झालं आहे आणि काही ठिकाणी पूल नाही आहेत किंवा पुलांना जो स्लोप द्यायला पाहिजे तो प्रॉपर दिला गेला नाही आहे बाजूनं, त्यामुळं बरेचसे ॲक्सिडेंट होऊन जवळजवळ 3-4 जणांना प्राण गमवावा लागला आहे. आणि त्यासाठी अकोले तालुक्यात 2 दिवसापासून मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन या थंडीमध्ये चालू आहेत, कॅनॉलमध्ये बसलेले आहेत. पाणी खालच्या भागात नेलं त्याबद्दल त्या लोकांचं म्हणणं काही नाही, परंतु तिथले जे काही प्रश्न मिटायला पाहिजे ते आतापर्यंत मिटले नाही. म्हणजे ज्या स्थानिकांच्या जमिनी गेल्या, ज्यांच्या धरणामध्ये जमिनी गेल्या, त्या लोकांच्या डोळ्यामध्ये आसू आहे आणि इतरांच्या डोळ्यामध्ये हसू आहे, चेहऱ्यावर हसू आहे. हा प्रश्न माझ्या दृष्टीनं गंभीर आहे. तर कृपा करून मुख्यमंत्री महोदय इथं आहेत, हे प्रश्न निकाली निघावेत, लवकरात लवकर त्या आंदोलनकर्त्यांना शब्द दिले जावेत, ही माझी ह्या निमित्तानं विनंती आहे. धन्यवाद.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.